नमस्कार, Shri uwachh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. श्रावण मास खरं तर भगवान शंकराला समर्पित आहे. या मासात शंकराची आराधना केल्यानं इच्छित फळ लवकर मिळतं असं म्हणतात. आई अंबाबाईच्या वास्तव्याने पावन झालेल्या या करवीर नगरीत अनेक प्राचीन शिवालय आहेत. यातील अनेक मंदिरांचा उल्लेख करवीर महात्म्यातही आहे. परिसरातील तलाव, तीर्थ, कुंड यांच्या धार्मिक महत्त्वातून या शिवालयाची नावं पडली आहेत. श्रावण मासाच्या निमित्ताने कोल्हापुरातील याच प्राचीन शिवालयांबाबत आपण जाणून घेणार आहोत Shri uwachh या आपल्या यूट्यूब चॅनलवर. नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या छोट्याशा कृतीतून मला मोलाची मदत होत असते. सर्वप्रथम आपण कोल्हापुरातील प्राचीन शिवमंदिरांपैकी असणारं उत्तरेश्वर शिवमंदिराला भेट देणार आहोत. कोल्हापुरातील उत्तरेश्वर पेठेमध्ये हे मंदिर वसलंय. कोल्हापुरातील जुन्या वसाहतींपैकी एक म्हणजे उत्तरेश्वर पेठ होय. करवीर महात्म्यात उत्तरेश्वर महादेव मंदिराचा उल्लेख आहे.
प्राचीन ब्रह्मपुरी केंद्रानंतर पूर्वाभिमुख उत्तरेश्वर देवालय हे अस्तित्वात आलं. याची स्थापना कधी झाली याचा ठोस पुरावा नाही, त्याच्यामुळे उत्तरेश्वर हे नाव कधी संबोधलं गेलं हे सांगता येत नाही.
असं म्हटलं जातं की हे मंदिर तात्कालीन वसाहतीच्या उत्तरेला वसल्यानं याला उत्तरेश्वर महादेव असं नाव देण्यात आलं. मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इथली आकारानं भव्य असलेली महादेवाची पिंड. तशी पिंड दुसरीकडे क्वचितच पाहावयास मिळते. तिची उंची साधारण चार ते पाच फूट असून रुंदी पाच फूट आहे. पूजेला सोयीचे व्हावे म्हणून तिची उंची कमी केल्याचं सांगितलं जातं. पिंडीच्या समोर नंदी आणि पश्चिमेला दोन्ही कोपऱ्यात उजवीकडे गणपती आणि डावीकडे पार्वती यांच्या मूर्ती आहेत. बाहेर सभामंडपात विरुद्ध बाजूस अकरा मारुतीचे लहानसे मंदिर आहे. देवालयाच्या मागील बाजूस सळसळणारा भला मोठा नव्वद शंभर वर्ष जुना असा पिंपळ वृक्ष आहे. आषाढ श्रावणात दर्शनासाठी भक्तांची इथं मोठी गर्दी होत असते. एका टेकडीवर वसलेलं असं हे जुनं मंदिर कोल्हापूरकरांचं श्रद्धास्थान आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोल्हापुरातील आणखीन कोणती प्राचीन शिवमंदिरं आहेत ज्यांची माहिती ऐकायला आपल्याला आवडेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. प्राचीन कोल्हापूरचे पौराणिक महात्म्य या सिरीजमधला हा होता एपिसोड नंबर एक. पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पुन्हा भेटूयात प्राचीन कोल्हापूरचे पौराणिक महात्म्य सिरीजच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.